नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वारी म्हणजे काय. वारी म्हणजे केवळ चाल नाही, ती एक हाक आहे. वारीतल्या पावलांचा अर्थ म्हणजे समर्पण, साधना आणि सामूहिक भक्ती. तर मंडळी, हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अजूनपर्यंत जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, पंढरपूरची वारी हे नुसतं चालणं नाही, ती एक अंतःकरणातून उमटणारी हाक आहे. वारी चालताना पाय दुखतात, पावसाने अंग चिंब होतं, भूक लागते, पण मनात एकच भावना असते, विठोबाला भेटायला चाललोय. काहींसाठी ही वारी मनशांती आहे, काहींसाठी पुन्हा भेटलेला हरवलेला आई वडिलांचा स्पर्श आहे, कुणासाठी हे जीवनाचं पुनर्जन्म आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज यांच्या पाऊलखुणा अनुसरणं म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधणं. वारी म्हणजे एका दिवशीचा सोहळा नाही, ती आहे शतकानुशतके चालत आलेली एक अखंड परंपरा. आषाढी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरला निघतात. डोईवर टाळ, कमरेला मृदंग, मुखात नाम आणि हृदयात विठ्ठलाला घेऊन. वारी म्हणजे भक्तीचा उत्सव. वारी म्हणजे चालता चालता हरिपाठ. वारी म्हणजे जीवाचा विठोबा आणि पंढरपूरच्या वाटेवरचा विश्रांतीचा क्षण. वारी हे केवळ एक धार्मिक सोहळ्याचं नाव नाही. वारी हे एक संस्कृती आहे, एक परंपरा आहे, एक भावना आहे आणि एक आध्यात्मिक चाल आहे. ही अशी चाल आहे की जी पिढ्यानपिढ्या आपल्या लोकांनी मनपूर्वक आणि श्रद्धेने चालवलेली आहे. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीच्या आधी जवळजवळ 3 आठवड्यांची ही वारी संतांच्या पालख्या घेऊन निघते आणि पंढरपूर या पवित्र भूमीत जाऊन संपते. वारीचा अर्थ आहे वारंवार चालणे. वारी म्हणजे जीवनाचं प्रतीक आहे. वारी ही नुसती चाल नाही, ती भक्तीची चाल आहे. इथे चालण्यामागे काहीतरी खोल आहे, ही ती आहे विठोबाच्या भेटीची उत्कट ओढ. वारीमध्ये लाखो भाविक असतात. स्त्री पुरुष, लहान थोर, गरीब श्रीमंत, जाती धर्माच्या पलीकडचे सगळे आणि सगळ्यांची दिशा एकच असते, ती म्हणजे पंढरपूर. वारीची सुरुवात कुठून झाली याचे ऐतिहासिक दाखले संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या काळातले आहेत. त्या काळात संत ज्ञानेश्वरांनी आणि संत नामदेवांनी भक्तांच्या संगतीत चालत पंढरपूरला जाण्याची प्रथा सुरू केली. त्यांच्या पावन स्पर्शाने ही चाल परंपरा बनली. नंतर संत तुकाराम महाराजांची पालखी ही त्याच भावाने या मार्गावर चालू लागली. आजसुद्धा ही वारी पालख्या घेऊन सुरू होते. संतांची प्रतिकात्मक उपस्थिती, भक्तांचा समर्पित चाल आणि त्यामध्ये बंधुत्वाची अनुभूती असते. वारीत प्रत्येक गोष्ट शिस्तबद्ध असते. दिंडी हा शब्द खूप महत्त्वाचा. प्रत्येक गाव, प्रत्येक संस्था आणि भागाची आपली एक दिंडी असते. त्या दिंडीतून लोक टाळ मृदुंग घेऊन एकत्र चालतात. यामध्ये अनुशासन पाळलं जातं. अन्नदान, नामस्मरण, हरिपाठ, भजन आणि संध्याकाळी विश्रांती. वारीचे दिवस हे साधनांचे दिवस असतात. आपण चालतो पण शरीर थकते, मन मात्र अधिक अधिक शुद्ध होतं. वारीत एकाही व्यक्तीसाठी वेगळी वागणूक नसते. सगळ्यांसाठी अन्न एकसारखं, विश्रांतीची जागा एक समान आणि कोणताही भेदभाव न करता व्यवहार असतो. वारी म्हणजे एक सामाजिक साधना. मनुष्याचा अहंकार, मीपणा आणि भेदभाव यांचा त्याग करत तो सामूहिकतेत विलीन होतो. वारीमध्ये मी नाही, आपण असतो. वारीतले टाळ मृदुंग हे फक्त संगीत नाहीत, ते ध्यानाच्या साधनांसारखे आहेत. प्रत्येक ताल, प्रत्येक गजर मनात खोलवर भिडतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा लळित आकार, विठोबाचा ठाव अंतरी, वाट चालते पंढरी. वारी हे केवळ धार्मिक पालन नसून एक आध्यात्मिक अनुभव आहे. विठोबा हे निमित्त असतात, खरा प्रवास आपल्या अंतरंगात होतो. वारीत प्रत्येक पाऊल हे प्रतीक आहे. आत्मोन्नतीचं प्रतीक म्हणजे पाऊल पुढे टाकणे. नम्रतेचं प्रतीक आहे धूळ खात चालणे. संयमाचं प्रतीक आहे एका ठराविक वेगात चालणे आणि एकतेचं, एकात्मतेचं प्रतीक आहे सर्वांसोबत चालणे. वारीत चालणं म्हणजे स्वतःच्या त्रुटींवर, चुकांवर मात करत ईश्वराच्या अधिक जवळ जाण्याची कृती. वारी ही फक्त भक्तीची यात्रा नसून समाजप्रबोधनाचं साधन आहे. वारीच्या मार्गावर शौचालय, स्वच्छता, शुद्ध पाणी व्यवस्था, महिलांचा सन्मान, शिस्तीचे नियम यांचं पालन केलं जातं. वारी म्हणजे जिथे गरीबही महाराज असतो आणि श्रीमंतही सामान्य भाविक असतो. वारीचा प्रत्येक क्षण आपल्याला शिकवतो नम्रता, शिस्त, संयम, भक्ती आणि सेवा. ही सारी मूल्य वारीतून समाजाला मिळतात. वारीचा उद्देश फक्त बाहेरच्या विठोबाला भेटणं नाही, तर अंतर्मनातील विठोबाशी एकरूप होणं आहे. जोपर्यंत मन शांत होत नाही तोपर्यंत विठोबा भेटत नाही. वारीत चालणं हे अंतर्मुख होण्याचं साधन आहे. एरवी आयुष्यात चालताना आपण धावतो, पण वारीत चालताना आपण थांबतो, मनाने आणि भावनेने. वारीला सुरुवात झाली ती संत नामदेव महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या पंढरपूरच्या वाटेने चालू लागल्या तेव्हापासून. ज्ञानोबांनी हरिपाठाचा आणि भगवद्गीतेचा मार्ग दिला. संत तुकाराम महाराजांनी अभंगातून समाजाला जागवले. संतांचे शब्द हे आजही लाखो पावलांना दिशा देणारे दीप आहेत. वारी ही केवळ चालणं नाही, ती आहे संतांचा वारसा हृदयात बाळगणं. वारीचे जेव्हा मूळ शोधायला जातो तेव्हा आपल्याला संतांच्या पावलांचे ठसे दिसतात. त्या धुळीमध्ये दडलेली भक्ती, प्रेम, समर्पण आणि संस्कृती दिसते. आषाढी वारी म्हणजे केवळ देवदर्शन नव्हे, ती आहे संतांच्या शिकवणीचा अनुभव. ही परंपरा फक्त चालत पंढरपूर जाण्याची नाही, तर ती आहे आत्मशुद्धी, समाजप्रबोधन आणि एकतेची. वारीत सर्वात जास्त प्रभाव टाकणारे तीन संत म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत नामदेव महाराज आणि संत तुकाराम महाराज. 13व्या शतकात जन्मलेले संत ज्ञानेश्वर महाराज हे वारीचे खरे बीज रोवणारे संत आहेत. त्यांच्या काळात समाजात अस्पृश्यता, रूढी, कर्मकांड आणि ज्ञानापासून दूर ठेवलेले बहुजन समाज यामुळे अंधकार भरलेला होता. पण ज्ञानेश्वरांनी dnyaneshwari या ग्रंथातून भगवद्गीतेचं साध्या मराठीत भाषांतर करून सर्वसामान्य जनतेसाठी अध्यात्म खुले केले. वारीतील शिकवण म्हणजे ईश्वर सर्वत्र आहे, प्रत्येक जीवात परमेश्वराचा अंश आहे, समाजाचे विभाजन धर्माच्या नावाने होऊ नये ही त्यांच्या वारीतली शिकवण होती. ज्ञानेश्वरांनी भाविकांसोबत पंढरपूरची वारी सुरू केली. पंढरपूर ते आळंदी हा अध्यात्माचा मार्ग त्यांच्या पावलांमधून गेला. पंढरपूर पाहता जीव जडो तयासी असं म्हणून त्यांनी पंढरपूरला भक्तीचं केंद्र केलं. त्यांच्या पालखीची वारी ही वारीचे आद्य रूप ठरली. संत नामदेव महाराज हे संतांमध्ये विठोबाच्या सर्वाधिक जवळचे. त्यांनी विठोबाला केवळ देव मानलं नाही, तर त्याला मित्र, पिता, सखा, प्रेमी आणि सेवक म्हणून अनुभवलं. नामदेवांचे अभंग प्रेम, समर्पण आणि बालसुलभ ओढ व्यक्त करतात. त्यांचं विठोबाशी नातं हे खूप खास होतं. जसं एखादं मूल आईशी प्रेमाने भांडतं तसं ते विठोबाशी बोलायचे. त्यांचा वारसा म्हणजे नामदेवांनी विठोबाच्या चरणी निरंतर सेवा केली. त्यांच्या कीर्तनातून भक्तीची ऊर्जा जनतेत झिरपली. नामदेवांचे अभंग संत गुरु नानक यांनी देखील गुरु ग्रंथ साहिबमध्ये स्थान दिलं. त्यांची वारी ही विठोबा आणि भक्त यांच्यातील अत्यंत नात्याची झलक होती. त्यांचा वारीचा भाव असा होता, पंढरीचा विठोबा माझा जीव की प्राण, त्याला पाहता हरपावे देहभान. संत तुकाराम महाराज म्हणजे वारीच्या इतिहासात एक ज्वलंत क्रांती. त्यांनी आपल्या अभंगांमधून आणि कीर्तनामधून भक्तीचा ध्यास संपूर्ण महाराष्ट्रात पसरवला. तुकाराम महाराजांनी वारीला एक नवीन दिशा दिली. वारी फक्त एक तीर्थयात्रा नसावी, ती सामाजिक जागृतीचं माध्यम व्हावी. जातीभेद, अन्याय, अहंकार यांचा नायनाट व्हावा. प्रत्येक माणूस हरिनामात दंग व्हावा. तुकाराम महाराजांच्या पालखीची परंपरा अशी. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांमधून वारकऱ्यांमध्ये चेतना निर्माण केली. त्यांनी हरिनाम ही मुक्तीची गुरुकिल्ली म्हणून दिली. त्यांनी वारी म्हणजे भक्ती आणि समाज सुधारणा यांचं सशक्त साधन बनवलं. पंढरीशी जायचे, विठोबा पाहायचा, भक्तीत रंगायचे, मना शांती पावायची अशा भावना घेऊन त्यांनी लाखो वारकऱ्यांना वारीच्या वाटेवर आणलं. संत ज्ञानेश्वर महाराजांनी वारीची मशाल पेटवली. संत नामदेव महाराज यांनी त्या मशालीला प्रेमाचं इंधन दिलं आणि संत तुकाराम महाराज यांनी ती मशाल उंच उभी केली, ज्याने अख्खा महाराष्ट्र उजळून निघाला. या संतांच्या पालख्या म्हणजे जगण्याच्या नव्या मार्गाचं प्रतीक आहेत. त्यांनी भक्तीला लोकसंग्रही केलं. त्यांनी अध्यात्म सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचवलं. त्यांनी भक्तीला सामाजिक परिवर्तनाचं माध्यम केलं.
वारी करताना आजही आपल्याला असं वाटतं, मी संत तुकाराम महाराजांबरोबर चालतोय, संत ज्ञानेश्वरांची ओवी ऐकतोय आणि संत नामदेव महाराज माझ्याबरोबर टाळ वाजवतायत. वारी म्हणजे केवळ चाल नाही, ती आहे संत संघाची अनुभूती. यामुळेच लाखो वारकरी ही परंपरा आजही मनापासून पाळतात. आज वारीची लाखो पावलं चालतात, लाखो टाळ वाजतात, लाखो मुखांनी रामकृष्ण हरी घुमतो. हे सगळं संतांच्या वारशाचं फलित आहे. आजच्या काळातही dnyaneshwari घराघरात वाचली जाते, तुकाराम महाराजांच्या अभंगांनी प्रेरणा मिळते आणि संत नामदेवांच्या भक्तीने डोळे भरून येतात. वारी हे केवळ एक धार्मिक विधी नाही, ती आहे या संतांच्या शिकवणीचा चालता बोलता वारसा. वारी म्हणजे सामूहिक साधना. कोण गरीब कोण श्रीमंत यांचा भेद उरत नाही. सर्वजण एकसारखेच टाळ मृदुंगाच्या तालावर हरिपाठ म्हणतात. वारीत एक पाऊल पुढे टाकताना मनातील एक वासना मागे टाकली जाते. विठ्ठलाच्या भेटीसाठी चालणं म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग. साऱ्या पावलात एकच आशा, माझा विठ्ठल भेटावा. वारीत मिळते शिस्त, नम्रता आणि परस्पर प्रेम यांची शिकवण. वारी म्हणजे चालणे हे आपण सगळेच ऐकत आलो आहोत, पण हे चालणे वेगळं आहे, हे पावलं वेगळं. शरीराने चालत नाहीत, ती पावलं आहेत मनाची, आत्म्याची आणि भक्तीच्या प्रवाहाची. या पावलांमध्ये आहे एक अनोखी शक्ती, समर्पणाची, साधनेची आणि भक्तीच्या सामूहिक लाटेची. या पावलांना गंभीरतेने समजून घेतलं की वारीचं खरं स्वरूप आपल्या अंतःकरणात प्रकट होतं. वारीला निघाल्यावर पहिला टप्पा असतो स्वतःला मागे ठेवण्याचा. वारीच्या मार्गावर कोणी राजे चालतात, कोणी शेतकरी, कोणी शिकलेले, कोणी निरक्षर, कोणी आजारी, कोणी वृद्ध, पण या सगळ्यांची ओळख एकच, वारकरी. हेच समर्पणाचं मूळ आहे. आपले सुखदुःख, इच्छा, आकांक्षा, अहंकार विठोबाच्या चरणी ठेवणं, मीपणा गाळून विठोबा तूच सर्वस्व म्हणणं, विठोबाच्या भेटीसाठी काहीही सहन करणं म्हणजेच समर्पण. वारीतील पावलं हे समर्पणाचं प्रतीक आहेत. अंगावर ऊन, पावसाची झड, चिखल काहीही असो, पाय चालतात, ओठांवर नामस्मरण असतं आणि मन एकच म्हणतं, विठोबा येतोय मी तुझ्याकडे. हीच भावना संत तुकारामांनी मांडली, नको रे देवा थांबवू, चालू दे ह्या पायांची वारी. वारीतील चालणं म्हणजे फक्त प्रवास नाही, ती आहे साधना. ही साधना असते सातत्याची, निष्ठेची आणि अंतर्मुखतेची. वारीत चालणाऱ्या प्रत्येक पावलामागे असतो एक मंत्र, एक ध्यास आणि एक संकल्प. मी चालतोय विठोबाला भेटायला. जगात अनेक साधना आहेत, ध्यान, जप, योग, पण वारीतील चालणं म्हणजे जीवात्म्याची चाल परमात्म्याकडे. ही साधना तीन स्तरांवर घडते. थकव्यासह चालणं म्हणजे शरीराची साधना, विठोबाच्या नावात रंगणं म्हणजे मनाची साधना आणि देवाशी एकरूप होणं म्हणजे आत्म्याची साधना.
वारीत दर पावलाला एक अनुष्ठान मानलं जातं. टाळ आणि मृदुंगाच्या तालात चालणं, रामकृष्ण हरीच्या जपात हरवणं, हृदयातून भक्तीचा प्रवाह ओतणं. वारी हे चालत चालत घडणारं ध्यान आहे. वारीचं सर्वात अद्वितीय वैशिष्ट्य म्हणजे सामूहिक भक्ती. ही भक्ती फक्त वैयक्तिक नाही, ती आहे समूहाची भक्ती. लाखो लोक एकत्र येऊन एकाच देवाच्या प्रेमात चालत असतात. या सामूहिक भक्तीत कोणी जात पाहत नाही, कोणी धर्म, वर्ग, वय, लिंग यावर भेद करत नाही. सर्वजण एकाच रंगात रंगतात विठोबाच्या भक्तीत. संत एकनाथ महाराज म्हणतात, जिथे नामस्मरण चालतं तिथे मी नित्य वास्तव करतो. वारी म्हणजे एक चालणारी भक्ती आहे, जिथे हजारो जीव एकत्र चालून विठोबाशी एकरूप होतात. ही भक्ती आपल्या मनातील सीमांचं क्षालन करते. अहंकार गळून पडतो, स्पर्धा नाहीशी होते आणि उरतो तो फक्त एक सामूहिक जिव्हाळा. वारीतील पावलांची शिकवण म्हणजे प्रत्येक पावलामागे एक शिस्त, एक श्रद्धा आणि एक आत्मनिवेदन असतं. वारीत कोणाच्या पायात फाटलेली चप्पल असते, कोणाच्या अंगावर एकच सदरा असतो, पण ओठांवर एकच नाव असतं, ते म्हणजे विठोबा. ही पावलं शिकवतात तप करूनही गोंधळ न करता शांतपणे चालणं, आपलं दुःख विसरून दुसऱ्याच्या सेवेत रमणं, सतत हरिनामात राहणं. ही पावलं म्हणजे जगणं शिकवणारी पाठशाळा आहे. वारीत टाळ, मृदुंग, अभंग, जप, गजर या सगळ्यांचा एक ताल तयार होतो. हा तालच आहे वारीचा प्राण. या तालात चालतात शरीर थकत नाही, मन थबकत नाही, आत्मा विसावतो. वारीचा ताल म्हणजे भक्तीचा आवाज, चालणाऱ्या ध्यानाचा स्वरूप आणि विठोबाच्या भेटीची आरोह अवरोह. वारीतील चालणं म्हणजे संगीतासारखं सुरांनी बांधलेलं, शब्दांनी पोसलेलं आणि प्रेमाने भारलेलं. या सगळ्यांचा निष्कर्ष काय, तर वारी म्हणजे जणू जीवनाची पाठशाळा आहे. ही चाल आपल्याला शिकवते की देव भेटतो चालण्यातून, सहवासातून आणि निस्वार्थ भक्तीतून. वारीतून मिळतो तो विठोबा, विठ्ठल, पण खरं तर मिळतं ते स्वतःचं हरवलेलं शुद्ध मन. वारी म्हणजे जीवनाचा अर्थ पुन्हा शोधणं. वारी म्हणजे चालता चालता देवाला भेटणं. आपण वारीला चालतो तेव्हा आपल्या शरीराने पंढरपूरला जातो, पण आत्म्याने त्या संतांच्या सहवासात असतो. विठोबाची भेट ही संतांच्या मार्गानेच शक्य आहे, कारण त्यांनीच आपल्याला विठोबाचा खरा चेहरा दाखवला. एक हसरा, सहनशील, भक्तवत्सल देव. वारी म्हणजे विठोबाच्या भेटीसाठी पवित्र संतांच्या सोबतीने चाललेला प्रवास आणि तो प्रवास म्हणजेच जीवन. वारीतील पावलं म्हणजे एका जीवनमूल्याची शिकवण, एका आध्यात्मिक प्रक्रियेचा भाग आणि एका दिव्य प्रेमाच्या दिशेने चालणारी ऊर्जा.
ही पावलं देवदर्शनासाठी नसून देवात हरवण्यासाठी चालतात. आज ज्या समाजात प्रत्येकजण एकमेकांपासून दूर जातोय, तिथे वारीच्या पावलांनी आपल्याला एकत्र आणायचं काम केलंय. हे पावलं आपल्याला विठोबाच्या चरणांशी जोडतात आणि आठवण करून देतात की देव भेटतो त्या वाटेवर, जी वाट प्रेम, समर्पण आणि साधनेची आहे. तर मंडळी, वारी फक्त एकदा पाहिली की मनातली रिकामी जागा भरते, पण एकदा ती अनुभवली की संपूर्ण जीवनच बदलतं. वारी म्हणजे प्रेमाचा प्रवाह, वारी म्हणजे नम्रतेची शाळा, वारी म्हणजे विठोबाशी जोडणारा सेतू, पूल. या आषाढी वारीत आपण सर्वांनी एक संकल्प करूया, आपणही चालत राहू विठ्ठलाच्या मार्गावर, विठ्ठलाच्या नामात. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.